पांजरा नदी पात्रात पाण्याचा प्रवाह कमी झाल्यानंतर मच्छीमारीला आले उधाण. धुळे शहरातील पांजरा नदीला आलेल्या पुरानंतर आता मच्छीमारीला उधाण आले आहे. पांजरा नदीचा पाण्याचा प्रवाह आता कमी झाल्यानंतर पांजरा नदीवरील फरशी पुलावर मच्छीमारांची अक्षरशः झुंबड उडाली आहे. फरशी पुलावरून मच्छीमारांकडून मोठ्या प्रमाणात मासे पकडले जात असून तब्बल 1 किलोपेक्षा मोठे मासे हे गळाला लागत असल्याचे दिसून येत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मच्छीमारांनी सकाळपासूनच मासे पकडण्यासाठी गर्दी केली आहे. आणि यात सर्वात विशेष बाब म्हणजे या ठिकाणी लहान मुले देखील आपला जीव धोक्यात घालून या ठिकाणी मच्छीमारी करताना दिसून येत आहे. प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची खबरदारी या ठिकाणी घेतली जात नसल्याचेच या ठिकाणी दिसून येत आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.